नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला आता कोणत्या भावावर करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला आता कोणत्या भावावर करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सर्वसामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. आता हा सवाल तुमच्या मनातला आहे आणि हा सवाल माझ्या पण मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला आता कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला आता कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल सध्याच्या कंडिशनला अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भाव पातळी कशी आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची असणारी सध्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा आपल्याला सोयाबीनच्या भावावर जानेवारी महिन्यात कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो आणि अशी कोणती ती वेळ, असा कोणता तो बाजारभाव की ज्यावेळी आणि ज्या भावावर सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार फायदा, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आता सविस्तर आपण सर्वजण जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात मागच्या 8 दिवसामध्ये सोयाबीनच्या भावात 5 ते 6% तेजी आली. ही तेजी येण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अर्जेंटिनामध्ये सध्या कोरडा स्पेल चालू आहे. पावसाची आवश्यकता असून देखील पाऊस पडत नाही, म्हणून भविष्यात उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे पाम तेलाचे उत्पादन घटण्याची शक्यता असल्यामुळे पाम तेलाच्या तेजीचा फायदा सोयाबीन तेलाला मिळतोय, त्याचा आधार सोयाबीनला मिळतोय. आणि रशियानं 7% जे आहे आयात शुल्क सूर्यफूल तेलाचं वाढवले, त्यामुळे सूर्यफूल तेल सुद्धा महागले. या सर्व कारणांमुळे जानेवारी महिन्यात आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा $10.50 प्रति बुशेल्सपर्यंत जाताना दिसू शकतो. अनुकूल परिस्थितीत हीच बाजारभाव पातळी $11 प्रति बुशेल्सपर्यंत गेली तर आश्चर्य वाटायला नको. अशा परिस्थितीमध्ये देशातील सोयाबीनचा भाव जो की 3900 ते 4100 दरम्यान याच्यात सुद्धा सुधारणा होणार आणि सोयाबीनची जी भाव पातळी तर ती आपल्याला देशातील बाजारात जानेवारी महिन्यामध्ये जी आहे ती 4000 ते 4300च्या दरम्यान पोहोचताना दिसेल. मग आपला सवाल आहे की कोणत्या भावावर सोयाबीनची विक्री करायची, तर 4200चा भाव जानेवारी महिन्याच्या एंडिंगपर्यंत मिळण्याची शक्यता असल्यामुळे 4200च्या भावावर जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला होणार 100% फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.